नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 9 मे प्रोमध्ये अधिपती ओंक्याला म्हणतो, कारखान्यातील महिलांसाठी आपण मास्तरीबाईंनीच बोलूया, त्यांना त्या महिलांच्या मनातलं बरोबर कळणार. आणि मास्तरीबाई अशा आहे ना, एखादं काम हातात घेतलं ना त्याचा बुकनाच पाडणार. इकडे मात्र भुवनेश्वरी एवढं कांड करून पण असमाधानीच असते. ती आजीला म्हणते, आम्हाला जे पाहिजे ना तेच साधणार आम्ही, आणि जोपर्यंत ते आमासनी मिळत नाही तोपर्यंत आम्ही काय गप्प बसणार नाही. आता आजीला मात्र खूप टेन्शन येतं. अधिपती घरी येतो आणि म्हणतो, मास्तरीनबाई तुम्हाला जरा अधनमधनं फॅक्टरीत यायला जमल का? अक्षरा म्हणते, फॅक्टरीत? अधिपती म्हणतो, कसं आहे ना, आता आपल्या फॅक्टरीत महिला आल्यात, इतके दिवस सगळे माणसं होते, आता माणसांना काय त्यांच्या मनातलं कळणार नाही, पण तुम्हाला मात्र नक्की कळणार. इकडे फॅक्टरीमध्ये महिलांचं काम सुरू असतं, त्यामध्ये एक मुलगी पण असते. त्यांची जबाबदारी ज्याच्यावर दिलेली असती तो सारखं त्या मुलीकडे बघत असतो. त्या मुलीचं काम करता करता त्याच्याकडे लक्ष जातं. ती आता घाबरते आणि इकडे तिकडे बघायला लागते. इकडे अक्षरा म्हणते, अधिपती तुम्ही काळजी नका करू, मी येईल. भुवनेश्वरी म्हणते, बाकी काही केलं असतं ना तरी चाललं असतं, पण त्यांनी आमच्या आईच्या मायेला चॅलेंज दिलं. आता आजीला काय बोलावं तेच कळत नाही. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.